धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये ही जी निवडणूक आहे ही अतिशय चुरशीची अशी निवडणूक झालेली आहे आणि मला असं वाटतं की धनशक्ती विरोधामध्ये जनशक्तीचा हा विजय आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये सर्व शेतकरी बांधवांनी, महिलांनी, त्याचप्रमाणे युवकांनी, सर्व महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या सन्मान्य शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, त्याचप्रमाणे इंदिरा काँग्रेसचे सर्व पदाधिकारी असतील, त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी असतील, त्याचप्रमाणे समाजवादी पार्टी, आम आदमी पार्टी, त्याचप्रमाणे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, आर पी आयचे सर्व घटक पक्ष, या सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी एकत्रितपणे काम केल्यामुळे हा सगळ्यांचा विजय आहे. प्रत्येक मतदाराने अतिशय मनापासून या ठिकाणी ही निवडणूक स्वतःच्या हातामध्ये घेऊन मतदान केलेलं आहे आणि ही चुरशीची निवडणूक झालेली आहे. परंतु निश्चितपणे सर्व मतदार बांधवांचे, सर्व महाविकास आघाडी आणि मित्रपक्षांचे सगळ्यांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करते आणि या निवडणुकीमध्ये मला जो काही विजय मिळालेला आहे, मी धुळे लोकसभा मतदारसंघाची प्रामाणिकपणे मी या ठिकाणी सेवा करणार आहे. मागासवर्गीय बांधव असतील, अल्पसंख्याक बांधव असतील, मुस्लिम समाजाचे बांधव असतील, दलित समाजाचे बांधव असतील, सगळ्यांनी या ठिकाणी मला आशीर्वाद दिलेले आहेत आणि मला मतदान केलेलं आहे. ओबीसी बांधव असतील, त्याचप्रमाणे सर्व मराठा समाज असेल, सर्व समाजाच्या बांधवांनी आणि शेतकरी बांधवांनी मला खूप सहकार्य केलेलं आहे आणि त्यांचं जे काही काम आहे निश्चितपणे मी प्रामाणिकपणे करणार आहे. लो धुळे लोकसभेचा विकास हाच माझा एकमेव ध्यास राहणार आहे.